पंपिंग मशीन जागेवरही नव्हत्या, ऑपरेटिव्ह नव्हत्या. आयुक्तांनी हे मान्य केलं की आमच्या 1 तारखेपासून जाणार होत्या, पण त्यांना आम्ही सांगितलंय 418 मशीनच, याच्यावर आकडा फिक्स करू नका, आवश्यकतेनुसार वाटलं तर तो वाढवा. आयुक्तांनी तो आवश्यकतेनुसार वाढवण्याचं आश्वासन आम्हाला दिलंय. मुंबईकरांच्या ज्या भागात पाणी तुंबतंय, भारतीय जनता पार्टी तिकडे जाऊन लोकांशी चर्चा करून पंपिंग स्टेशनची आवश्यकता असेल तर ती त्या ठिकाणी प्रोव्हाइड करेल. तिसरा मुद्दा आपण बघितलं, एक अपघात झाड आणि झाडाच्या फांदीमुळे झालेला आहे. अजब न्याय महापालिकेचा आहे की प्रायव्हेट इमारतीत किंवा जागेत असलेल्या झाडाची फांदी सार्वजनिक रस्त्यावर किंवा बाजूला आली आणि ती जर पडणारी असेल तर त्याची छाटणी महापालिका करत नाही, ती त्या इमारतीला किंवा खाजगी माणसाला सांगते तुम्ही करा, आणि त्याचे चार्जेस खूप जास्त आहेत. आम्ही महापालिकेला सांगितलंय धोकादायक फांद्या जवळजवळ 6 लाख झाडं आहेत, त्यातल्या किती धोकादायक फांद्या आहेत माहित नाही. 30 लाख मुंबईत झाडं आहेत संजय गांधी पकडून, त्यातल्या खाजगी ठिकाणी असलेल्या झाडाच्या फांद्या बाहेर असतील आणि त्या धोकादायक असतील त्याची छाटणी महापालिकेनेच मोफत करावी. आम्ही हे महापालिकेकडनं करून घेऊ. चौथा मुद्दा, ज्या ठिकाणी दरड पडू शकते असे जिल्हाधिकाऱ्यांनी मुंबईतले 291 स्पॉट्स काढले आहेत, त्यापैकी 47 हाय इंटेन्सिफाय धोकादायक आहेत. त्या ठिकाणी आता संरक्षक भिंत बांधायला वेळ नाही, म्हणून मॅश नेट लावण्याचं काम तातडीने केलं पाहिजे. म्हाडाने चांगला निर्णय केला राज्य सरकारच्या विनंतीवर, 9 मीटरच्या खालच्या संरक्षक भिंती असतील तर त्याचा निधी आणि काम दोघंही म्हाडा करेल मॅश नेट लावण्याचं, पण 9 मीटरच्या वर असेल तर ते काम PWD करेल आणि त्याला निधी महापालिकेने दिला पाहिजे. हे त्या ठिकाणी आम्ही आयुक्तांना सांगितलं. आयुक्त ते करतील याचा पाठपुरावा करू, म्हणजे ईश्वर करो अशी घटनाच न हो, पण जर झाली तर त्याला जबाबदार आयुक्त राहतील, त्याचाही पाठपुरावा आम्ही करू. 2 थेट आरोप आहेत.
सत्याधारित आरोप आहेत. मुंबईकरांशी बेईमानी उद्धवजी आणि आदित्यजींच्या काळात त्यांनी कशी केली, तर आज दक्षिण मुंबईमध्ये सगळ्यात पाण्याचा, पावसाच्या पाण्याचा निचरा होणारं पंपिंग स्टेशन आहे ते ब्रिटानिया आहे. आणि त्या ब्रिटानिया पंपिंग स्टेशनचा कामाच्या निविदा निघाल्या त्यावेळेला आदित्यजी, तुम्ही आणि तुमचे पिताश्रीच या सगळ्या कामावर देखरेख करत होते स्थायी समितीच्या माध्यमातून. रवी राजा पण इथे आहेत, प्रभाकरजी पण आहेत. AEW नावाच्या कंत्राटदाराला ते काम मिळावं म्हणून मूळ निविदेत मुंबईकरांचं पाणी साचूच नये म्हणून घातलेली बंधनं, मानक, प्रमाण आणि कंडिशन्स या बदलल्या गेल्या कंत्राटदाराला उपयोगी होण्यासाठी. आणि त्याचा परिणाम दिसतोय आज ब्रिटानियातला अपेक्षित पाण्याचा निचरा मनासारखा होत नाही आणि समुद्राचं पाणी उलट येत आहे. त्यामुळे या AEWशी ब्रिटानिया पंपिंग स्टेशनच्या कामामध्ये निविदेतल्या फेरफाराचा आदित्यजी आणि उद्धवजी तुमच्या काळातला संबंध काय, ज्यामुळे मुंबईकरांना या ठिकाणी यातना भोगायला लागतायत?